आपल्यासोबत राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे पाटील सुद्धा जोडलेले आहेत. रुपालीजी, तुमच्या पुण्यामध्ये कार्यक्रम पार पडला, अमित शहा या कार्यक्रमाला होते आणि या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेचे नेते बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे नेते एकनाथ शिंदे यांनी जय गुजरात असं म्हटलेलं आहे. काय प्रतिक्रिया द्याल यावर?
नाही, हे निषेधार्थच आहे. हे कुठल्याही महाराष्ट्रातील महाराष्ट्रीय माणसाला आवडणार नाही. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जय हिंद जय महाराष्ट्र इथवर म्हण हेच म्हणायला पाहिजे होतं.
हो.
आणि जय गुजरात हे त्यांनी जर तो कार्यक्रम गुजरातमध्ये असता आणि म्हणले असते तर आम्ही समजू शकलो असतो, परंतु महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये या कार्यक्रमामध्ये जर ते जय गुजरात म्हणत असतील तर याचा आम्ही मी तरी आम्ही निषेध करणार, कारण का हे योग्य नाही.
हम्म
जय गुजरात तुम्हाला म्हणायचंय गुजरातमध्ये जाऊन म्हणा, परंतु पुण्यामध्ये कार्यक्रमामध्ये आणि तेही तुम्ही कुणाला म्हणजे खुश करताय याचा विचार नक्कीच लोक करणार. हे अत्यंत निंदनीय आहे.
हम्म
महाराष्ट्रामध्ये जय हिंद आणि जय महाराष्ट्रच असले पाहिजे, दुसरे कुठलेही जय गुजरात जय बिहार जय हे या गोष्टी असता कामा नये.
हो, बरोबर आहे जी. मात्र रुपालीताई, आधीच राज्यामध्ये मराठी हिंदी वाद पेटलेला आहे. विरोधकांनी अनेक वेळा सत्ताधाऱ्यांवर महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये पळवलेले आहेत असा आरोप केलेला आहे. त्या सर्व पार्श्वभूमीवर याची गरज होती?
काहीच गरज नव्हती. म्हणजे मला आमच्या महायुतीतील मित्र पक्षांना विचारायचे का विनाकारण विरोधकांना आयतं कोलीत देताय, गरजच नाहीये त्याची.
हम्म
आपण महायुती म्हणून आपल्या कामाच्या जोरावर लोकांच्या संपर्कात असल्यावर अत्यंत चांगल्या पद्धतीने काम चालू आहे, परंतु आमच्या काही मित्र पक्षांकडनं किंवा आमच्या ज्या मित्र पक्षातले ने-, नेते आहेत, आमदार आहेत, त्यांच्या चुकीच्या वक्तव्यामुळे मुळे चुकीच्या कृत्यामुळे विरोधकांना आयतं कोलीत मिळते, ते सरकारने देऊ नये ह्या प्रत्येक पक्षाच्या वरिष्ठांना सांगणं गरजेचं आहे.
हम्म जी रुपालीताई, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.